नमस्कार, मी अनिल किसनराव टेकाडे, मोरगाव साधीजन, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. माझ्याकडे बारा एकर शेती आहे. त्यापैकी चार एकर शेती मी एच डी पी एस तंत्रज्ञानाद्वारे कपाशीची लागवड केली. हे लागवड करत असताना पारंपरिक पद्धतीने जी लागवड कपाशीची केली जाते त्या तुलनेत मला बियाणे जास्त लागले. यामध्ये मला एकरी सहा पाकिट बियाणं लागले. ह्या पेरणीमध्ये मला ज्यावेळेस उगवण शक्ती पिकाची पाहायला गेली तर मला पंच्याण्णव टक्क्यापर्यंत त्याच्यात जर्मिनेशन मिळालं. त्यामुळे हे पेरणी करत असताना मी नव्वद बाय पंधराची पेरणी झाली. यामुळे दोन झाडातलं अंतर या प्लांटर तंत्र तंत्रज्ञानामुळे सारखं राहिलं, तासातलं अंतर सारखं राहिलं, एकरी झाडांची संख्या वाढली. एकरी झाडांची संख्या वाढल्यामुळे मला एक उत्पन्नाची हमी आली. त्यामुळे झाडांची संख्येमुळे एका झाडाला बोंडाची संख्या जरी कमी राहिली तरी ॲव्हरेज एकरी बोंडांची संख्या वाढल्यामुळे मला उत्पन्नात त्याची नक्कीच वाढ भेटली. हे तंत्रज्ञान वापरत असताना याची पेरणी करायची जे प्रक्रिया आहे किंवा हे तंत्रज्ञान आहे हे पूर्ण वापरासाठी मला कृषी विज्ञान केंद्र अकोलाचं वेळोवेळी मार्गदर्शन झालं. यांच्या कृषी विज्ञान केंद्र अकोलांच्या मार्गदर्शनामुळे मी याच्यातले पुढील जे किस्तकारी मला करायची होती, पिकाला खुरपणी, निंदणी, फवारणी, खताचं नियोजन हे या तं तज्ज्ञ मंडळीमुळे मला योग्य मिळालं. त्यामुळे माझा अति वाढणारा खर्च जो होता या पिकाचा तो बऱ्याच प्रमाणात कमी झाला. पेरणी योग्य झाल्यामुळे जे मला लागवणचे खाडे भरायचे होते या पिकामध्ये तो खर्च कमी झाला, निंदण्याचा खर्च इथं कमी झाला आणि कमी खर्चामध्ये आज जर तुलनेत जर पारंपरिक पद्धतीचा विचार जर केला तर पंचवीस टक्केच्यात मला कापसामध्ये याच्यात वाढ भेटली आणि जे वाढ भेटली तो एक नफा या शेतामध्ये माझा नक्कीच वाढला. धन्यवाद.